अहिल्यानगर शहरातील प्रभाग क्रमांक एक मधील दक्षता कॉलनी या ठिकाणी माजी विरोधी पक्षनेते संपत बारसकर यांच्या प्रयत्नातून बंद पाईप तसेच रस्ता काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ संपन्न झालाय. अहिल्यानगर शहरातील प्रभाग क्रमांक एक हा सावेडी उपनगरातील नव्यानं विकसित होणारा भाग असून या ठिकाणी मूलभूत प्रश्नांपासून नियोजनबद्ध आणि कायमस्वरूपीची विकास कामे मार्गी लागतात. तर ही कामं पुन्हा पुन्हा करण्याची वेळ आपल्यावर येऊ नये याकरिता जमिनी अंतर्गतील पिण्याच्या पाण्याची लाईन तसेच ड्रेनेज लाईनची कामं अगोदर केली जातात, त्यानंतर रस्ता काँक्रिटीकरणाची कामं हाती घेतली जातात. विकास कामातून प्रभागाचा बदल झाला असल्यामुळे नागरिक मोठ्या संख्येनं प्रभागात राहण्यासाठी येत आहेत. पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी मार्गी लावण्यासाठी प्रयत्न केले. याचबरोबर कचरा डेपोचा प्रश्न निर्माण झाला होता, तो हटविण्याचं काम केलंय. भविष्यकाळात तपोवन रोडच्या काँक्रिटीकरणाचं काम हाती घेतलं जाणार असून या ठिकाणी नवीन बाजारपेठ निर्माण होत आहे. प्रभागाच्या विकास कामासाठी आमदार संग्राम जगताप यांचं सहकार्य लाभलंय, त्यामुळेच प्रभागातील डीपी रस्त्यांची कामं मार्गी लागत असून नागरिकांना दळणवळणाच्या चांगल्या सुविधा उपलब्ध होत आहेत. नागरिकांनीही काम करणाऱ्यांच्या पाठीशी उभं राहण्याचं काम करावं असं प्रतिपादन मनपाचे माजी विरोधी पक्षनेते संपत बारसकर यांनी केलं. अहिल्यानगर शहरातील प्रभाग क्रमांक एक येथील दक्षता कॉलनीमध्ये माजी विरोधी पक्षनेते संपत बारसकर यांच्या प्रयत्नातून बंद पाईप आणि रस्ता काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ संपन्न झालाय. यावेळी माजी नगरसेवक डॉक्टर सागर बोरुडे, माया कोल्हे, चेपस ढवण, सतीश ढवण, स्वप्नील ढवण उपस्थित होते. तर डॉक्टर सागर बोरुडे म्हणाले की विकास कामातून प्रभागाच्या नावाप्रमाणे एक नंबरचा करायचा आहे. नागरिकांच्या सहकार्यामुळे प्रभागाचा कायापालट झालाय. विस्तारानं सर्वात मोठा प्रभाग असून या भागातील नागरिकांना तातडीने सुविधा देण्याचं काम केलं जातंय. आमदार संग्राम जगताप आणि संपत बारसकर यांच्या प्रयत्नातून प्रभागात विकास कामासाठी मोठा निधी उपलब्ध झाल्यामुळे विकासाची कामे मार्गी लागतायत असं ते म्हणाले. तर यावेळी प्रभागातील नागरिकांनी विकास कामाबाबत समाधान व्यक्त केलंय.
की आपल्याला मागच्या हप्त्यात किंवा त्याच्या मागच्या हप्त्यात उद्घाटन ठेवायचं होतं, पण उद्घाटन आपण ठेवलं नाही. पण मी कामाला लगेच सुरुवात करायला लावली होती. आज मी उद्घाटन ठेवलं, पण मी सांगितलं होतं की या शनिवारी किंवा रविवारी उद्घाटन ठेवतोय, प्रत्येक घरात निरोप गेला पाहिजे. पण आज बी तसं काही घडलं नाही. पण तुम्ही सगळे जमले होते म्हणून मी त्यांना आता मी कॅन्सल केलं होतं. पण म्हणलं आता आलेच काही लोक, आपण उद्घाटन करून घेणं क्रमप्राप्त आहे. मुळातच ही जी संकल्पना असते की समजा एखाद्या विकास कामाचं भूमिपूजन असलं, उद्घाटन असलं, तर या प्रसंगी प्रत्येक घरातील प्रत्येक सदस्य या ठिकाणी उपस्थित असावा लागतो. त्याचं मुख्यतः कारण की कशा प्रकारे विकास काम चाललंय किंवा काय घडणार आहे किंवा काय नाही घडणार आहे असं आपल्याला इथं आल्यानंतर समजतं. नाहीतर मी जर इथून कॉलनीतून गेलो तर कॉलनीतून गेल्यानंतर त्यांना वाटतं की फक्त इथंच आले आणि मग बाकी ठिकाणी काय आले नाही, मग त्याच्यातून परत मग परत मला यावं लागतं. यायचा प्रश्न नाही, पण ही समजा हे परत सगळं सांगावं लागतं. त्याच्यामुळे माझी इच्छा असते की समजा एखादं उद्घाटन असेल तर त्या भागातील सगळे नागरिक त्या ठिकाणी आले पाहिजे.
आलं पाहिजे. हो
या छोट्याशा मेसेजवर आपण सगळे नागरिक इथं आलात त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानतो. आणि गेल्या अनेक प्रश्न अनेक वर्षापासून आपण आपला हा प्रश्न प्रलंबित होता.
हो.
आता हा प्रश्न प्रलंबित असण्याचं मुख्यतः कारण सगळ्यात आहे की पहिली गोष्ट निधी उपलब्ध होणे, आणि निधी जरी उपलब्ध झाला तर ते विकास कामाचं उद्घाटन असेल किंवा त्याचं नियोजन असेल तर त्याच्यासाठी आम्हाला काम करावं लागतं. मुळातच हा जो बारा मीटर आपला डीपी रस्ता आहे याचं समजा सगळी दहा बारा दहा रस्त्याची झालेली आहे, पण तातडीने मी होल्यानंतर लोकांची लय गैरसोय होती, तो आपण पहिले ड्रेनेज लाईन आणि याच्यावरचं जे मजबूतीकरण आहे त्याचं कामाचं स्वरूप आपण हाती घेतलेलं आहे.
झालेले.
गावडे मावळ्यापासून जे वाडा आहे त्या वाड्यापासून आपण ड्रेनेज लाईन टाकत आलो आणि त्या वाड्यापासूनच आपण रस्त्याचं शुभारंभ करून रस्त्याचं काम करत आलो.
हो. हो.
ज्यावेळेस त्या रस्त्याचं काम चालू झालं त्यावेळेस अनेक नागरिकांनी किंवा चेपस नाना असतील किंवा काही तुमच्यासारखे लोक असतील, तुमच्यासारखे अनेक प्रश्न आमच्या समोर उभे केले की रस्त्याचं काम तिकडे चालू झालं इकडं का नाही.
इकडे का नाही?
पण मुळातच आपल्या कामाची पद्धत अशी की पहिले आपण जमिनी खालचे काम करतो. म्हणजे जमिनी खालचे काम म्हणजे पालिका ड्रेनेज लाईन करावं लागते, तुम्हाला पिण्याची पाण्याची उपलब्धता करून द्यावी लागते आणि मग रस्ता करावा लागतो. समजा अगोदर रस्ता गेला आणि मग हे काम केले तर शेवटी त्या कामाला काय अर्थ राहत नाही. अशाच प्रकारचं त्या ठिकाणी अडचणी होत आहे. तिथून शेतकऱ्यांचं पाणी सगळं गेलेलं होतं, त्या लाईन शिफ्ट करायला भरपूर वेळ गेला, कारण की त्या शेतकऱ्यांना आम्ही अगोदर समजून सांगितलं होतं की आपण जे पाण्याची लाईन आहे आपण शिफ्ट करा, शिफ्ट केल्यानंतर आपल्या शेतीचे पाणी न्यायला आमची अडचण नाही, पण तुम्ही ते शिफ्ट करा. पण झालं काय माहिती का, काही लोकांनी त्यांचा गैरसमज केला आणि गैरसमज केला आणि ती लाईन तशीच ठेवली. मग मला ती बळजबरीने कट करून घ्यावं लागली. कट करून परत ते लोक माझ्याकडे आले. मी त्यांना अगोदर सांगितलं होतं, आम्ही जोपर्यंत इतके वर्ष रस्ता तुमचा मंजूर नव्हता तोपर्यंत आम्ही काही बोललो नाही.
नाही.
आज तुम्ही ती लाईन शिफ्ट करा, तिथे स्थानिक नागरिकांचा विरोध असेल तर आम्ही समजून सांगू की शेतीसाठी पाणी जाऊन देणे हे क्रम प्राप्त आहे. तर त्यांना आपण पुढे जाऊन त्यांची लाईन बी टाकून दिली, म्हणजे त्या शेतकऱ्यांचा सुद्धा प्रश्न आपण मिटवला आणि तिथला सुद्धा स्थानिक लोकांचा जो रस्ता कॉन्क्रीट करण्याचा जो प्रश्न आहे तो मार्गी लावलाय. त्याच प्रकारे आपण या दक्षता नगर परिसराचे विकास काम हाती घेतलेले आहे. त्यातलं पहिल्या टप्प्याचं मागचं काम आपण तिकडे केलंय. तिथं मागच्या वेळेस मला वाटतं इथं अनिल काळे साहेब आहेत किंवा तिथलचे स्थानिक काकडे साहेब, तुम्ही सगळे लोक आहेत, मला वाटतं दोन चार वर्षाखाली तिथं पाणी साठलं होतं आणि पाणी मला वाटतं कांबराच्या वर पाणी लावण होतं, इतकं पाणी साचलं होतं.
हो, ते लवण होतं ते.
पण हा पावसाळा आल्यानंतर कुठं पाणी दिसलं तुम्हाला तिथं?
नाही नाही.
म्हणजे हा बदल हा आपला विकास कामातून होतोय असं मला सांगू इच्छितो. आणि या भागातील जो पाण्याचा प्रश्न आहे तो आपण राजवीर चौक येथे अमृतची जी जलवाहिनी आहे त्या जलवाहिनीवर आपण पाण्याचा टॅप घेतलेला आहे आणि त्याचं पाणी हा संपूर्ण आपल्या भागाकडे आपण प्रोव्हाइड करण्याचं नियोजन केलेलं आहे.
हो, आलेले.
तिची या ढवणवस्तीकडे दहा इंचीची जी लाईन आहे पाण्याची ती इथून अशीच खाली जाते, आठ इंची पुढे सहा इंची उचलते. तर त्या पाण्याचं ऑपरेट करण्याचं काम सध्या चालू आहे. येणाऱ्या काळात म्हणजे फार काळ त्याला नाहीये, येणाऱ्या काळात या दक्षता नगरचा ड्रेनेज लाईनचा प्रश्न असेल, तुमच्या रस्ते विकास कामाचा प्रश्न असेल किंवा पाण्याचा प्रश्न असेल, मी खात्रीशीर सांगतो की हा प्रश्न तुमचा संपूर्ण संपलेला असेल आणि या अहिल्यानगर शहरामध्ये प्रभाग क्रमांक एक जसा मानला जातो तसा दक्षता नगर सकट दिसल्या जाईल असं मी या ठिकाणी सांगतो.
होता, परंतु त्यावेळेस इमर्जन्सी करोनाचा निधी सगळीकडे ट्रान्सफर केल्यामुळं हा रस्ता आपल्या त्यावेळेस पेंडिंग पडलेला, म्हणजे त्यावेळेस आपण पूर्णपणे ह्या मंजूर केला होता. आणि दादांनी जसं सांगितलं की नाही नाही त्यावेळेस के द्विवेदीच्या वेळेस नंतर तो हे झाला होता.
निधी परत गेला होता कोरोनाच्या वेळेस.
आणि त्याबरोबर दादांनी जसं सांगितलं की आपला प्रभाग हा मॉडेल प्रभाग करण्याच्या दृष्टीने चाललेलो आहे, तर मी दादा असेल किंवा संग्राम भैयावर विश्वास ठेवून मागच्या कार्यक्रमात म्हणलं होतं की याच्यात म्हणजे शहरातच नाही तर आपल्याला राज्यात प्रभाग क्रमांक एक हा एक नंबरला न्यायचा आहे. जसं रोडे साहेबांनी सांगितलं की रोडे साहेब कधी कुठल्याही कार्यक्रमात बोलत नाहीत किंवा ते एक पत्रकार म्हणून त्यांची टट तिसरी भूमिका असते, तटस्थ भूमिका असते, परंतु आज त्यांनी कोपरगावला पाहिलं किंवा ते जिल्हाभर फिरतात, राज्यभर वेगवेगळ्या ठिकाणी जातात, त्यांनी जे पाहिलं की खरोखरच म्हणजे आपलं भाग्य आहे की आपल्याला संपतदादासारखं संग्राम भैयांसारखी नेतृत्व लाभलं. आणि त्यांनी जसं सांगितलं की भैया म्हणजे दादांचा कुठलाही शब्द खाली जाऊ देत नाही, त्याच माध्यमातून म्हणजे सांगायला अभिमान वाटतो की आपल्या प्रभाग क्रमांक एक हा सतरा प्रभागामध्ये एकशे पंचवीस कोटी जवळपास, त्याच्यापेक्षाही जास्त भरेल एवढा निधी आपण संपतदादांच्या माध्यमातून इथे आणलेला आहे. आणि जसं काकडे साहेबांनी मत व्यक्त केलं किंवा काळे साहेबही इकडे म्हटले की दादा लवकरच वरच्या पदावर गेले पाहिजे, तर आमच्या सर्वांच्याही शुभेच्छा आहेत की आपल्याला दादांना महापौर म्हणून पाहिलं पाहायची सर्वांची इच्छा आहे आणि त्या आपल्या सर्वांच्या सदिच्छा आणि शुभेच्छा प्रेमामुळं आशीर्वादामुळं सर्व नागरिकांच्या ते महापौर होतीलच. कारण जसं रोडे साहेबांनी सांगितलं, म्हणजे त्यांनी थोडक्यातच सांगितलं की व्हिजन काय असतं, म्हणजे पूर्वी हा जो वॉर्ड होता की आम्ही लहानपणीपासून बरोबर फिरतो, त्यावेळेस मी मागच्या टर्मलाही त्यांच्याबरोबर यायचो, म्हणजे पूर्णपणे सगळा दगडमाटी असणारा हा प्रभाग होता, वॉर्ड होता. तर आज आपण जर आलो तर इथे जसं दादांनी सांगितलं की एकविरा चौकापासून जो आपला तपोवन र रस्ता आहे तो हा सर्वात मॉडेल रस्ता बनवण्याचा मानस होता.
आणि बरेचसे म्हणजे पलीकडचे अलीकडचे बरेच नगरसेवक होते, परंतु प्रत्येकजण काय विचार करायचं की बाबा आपले इंटरनल कॉलनी झाली पाहिजे, हे झाली पाहिजे. एवढा करोडाचा निधी आणण्यासाठी म्हणजे जवळपास आहे की दादांच्या माध्यमातून प्रयत्न केले. आता त्याचं लोकार्पण होताना तुम्ही पाहता तिथं पाच पन्नास नगरसेवक बाकीचे लोक येतील, पण त्यांनी अक्षरशः म्हणजे दिवस दिवस ह्या रस्त्याला हे करताना रक्ताचं पाणी करावं लागतं, त्यावेळेस कुठं त्याचा हे होतं म्हणजे न जेवता त्यांनी टाउन प्लॅनिंगचे लोक तिथं आणलेले किंवा बांधकाम विभागाचे लोक आणले. काही लोक त्या रस्त्याला अडथळा निर्माण करत होते, परंतु त्यांचंही ऐकलं नाही आणि दिवस दिवस घेऊन त्या रस्त्याचं मार्किंग घेतलं, त्यावेळेस कुठं तो रस्ता पूर्ण झालेला आहे. पलीकडचा जर रस्ता असेल तर त्या रस्त्याला सुद्धा अनेक अडचणी आलेल्या, म्हणजे आपण पाहतो की हे मॉडेल रस्ते होतात, हे असेच होत नाहीत, त्याला तो निधी आणावा लागतो. आणि जसं रोडे साहेबांनी सांगितलं की इतर नगरसेवकही म्हणजे वेगवेगळ्या प्रकारे त्रास देतात. आणि सांगायला जे दादांनी सांगितलं की आज आपल्याला इथे पाणी भरपूर प्रमाणात मिळतं आहे, की पाण्याची अडचण आपली बऱ्यापैकी सुटलेली आहे. याचं कारण असं आहे की राजनंदिनीच्या तिथे घेतलेला टॅब असेल किंवा जे बाकीचे इतर आपण सो सोर्स असेल त्यासाठी म्हणजे डायरेक्ट महानगरपालिकेत शिवसेनेच्या नगरसेवकांनी आमच्या विरुद्ध प्रस्ताव केला होता की ह्या वार्डामध्ये डायरेक्ट लाईनला पाणी घ्यायचं नाही, पण त्याच्यासाठी दा दादांनी महापौर असेल किंवा इतर लोक असेल त्यांच्याशी डायरेक्ट सांगितलं की ही जर लाईन झाली नाही, माझ्या वार्डातल्या लोकांना जर पाणी भेटलं नाही तर माझा आणि महापौरांचा आणि काही संबंध नाही, मी महापौरची केबिन परत चढणार नाही. म्हणजे एवढ्या कडक शब्दात त्यांनी सांगितलं. त्यांच्याशी रिलेशन चांगले होते आणि ते बसवण्यासाठी सुद्धा त्यांचं हे होतं, परंतु वॉर्डाच्या नागरिकांसाठी म्हणजे पर्सनल लेवलला जाऊन ते शत्रुत्व घेतात किंवा त्यांच्याशी जाऊन म्हणजे डायरेक्ट त्यांनी सांगितलं की ही जर मला टॅब भेटलं नाही आणि तुम्ही जर बाकीच्या लोकांचं ऐकलं, शिवसेनेच्या इतर नगरसेवकांनी विरोध केला आणि तुम्ही आमच्या नागरिकांना पाण्यापासून जर वंचित ठेवत असाल तर महापौराचा आणि माझा अडीच वर्ष पुढचा कुठलाही संबंध येणार नाही. सांगणारा म्हणजे फक्त एकच नगरसेवक आहे इथं. आणि याच्यामुळे असं खंबीर नेतृत्व आहे जसं रोडे साहेबांनी सांगितलं. आणि दुसरं सांगायचं, रोडे साहेबांनी ती गोष्ट नकळत बोलून गेले की ते म्हणतील की डॉक्टर म्हणजे माझ्या जागेवर, तर खरोखर अशी गोष्ट घडलेली साहेब. असा विषय होता की ओबीसीची एक जागा, ओपनची एक जागा आणि बाकीच्या महिला पडणार होत्या. तर चर्चा झाल्यानंतर मी म्हटलं मी लेडीज काय देणार नाही इथून, तर हे होणार नाही. ते जर म्हटले, दादा म्हणले की एक ओबीसी पडन ओपन पडन, आपल्याला ओबीसी बांधवांवरती जेंट्समधून पडलं तर कुठलाही अन्याय करायचा नाही, त्याच्यातून ओबीसीचा द्यायचं आहे. जर ओपनची पडली, जर इथं दुसरीकडे तुला कुठं जागा नसेल, मी कुठल्या दुसऱ्या वॉर्डात शिफ्ट होईल आणि ती जागा तुला देईल. म्हणजे खरोखरच ही गोष्ट, हा विषय झालेला आहे, ही आमच्यातली दोघातली चर्चा आहे, परंतु मी तुमच्या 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 तुम्ही बोलले म्हणजे ही आमच्या दोघातून कधी बाहेर गेली नसती, परंतु आज तुम्ही बोलल्यामुळे मी सांगितलं की खरोखर त्यांचं मन मोठं आहे, दातृत्व मोठं आहे, कर्तृत्व मोठं आहे आणि आपल्या प्रभागाला ते एक घर म्हणूनच पुढे चालतात.
मी माणसं ओळखतो म्हणून सांगितलं.
नागरिकांसाठी कुठल्याही लेवलला जाऊन कुठलंही काम करण्याची त्यांची तयारी असती. म्हणजे अजितदादांकडे आम्ही ज्यावेळेस भैयांच्या माध्यमातून म्हणजे अक्षरशः त्या निधीसाठी म्हणजे जो ऐंशी कोटी नगरसेवकांना निधी भेटला तर त्याच्यासाठी जवळपास पंधरा ते वीस वेळा ते मुंबईला गेलेले, तिथे आठ आठ दिवस राहिलेले आहेत. म्हणजे असं नेतृत्व खरोखर आपल्या प्रभागाला आलं. आणि रोडे साहेब एक गोष्टही बोलून गेले की कधी कधी फोन उचलण्याच्या बाबतीत पुढे मागं होतं, त्याचं कारण हेच आहे की जर तुम्ही मंत्रालयात असेल तर तिथं तुम्हाला समोरचा माणूस तुमच्यासाठी टाईम देतोय, हे करतोय, तर त्यावेळेस तुमच्याकडनं ते पुढे मागे होतं. एका वेळेस जर शंभर मिस कॉल पडले तर माणूस प्रत्येकाला रिप्लाय देत नाही, तर तसं कधी पुढे मागे झालं असेल तर त्याची पार्श्वभूमी रोडे साहेबांनी स्वतः सांगितलेली आहे. आणि आज खरोखरच मलाही अभिमान वाटतो की मी प्रभाग क्रमांक एकचा नगरसेवक आहे, संपतदादांच्या नेतृत्वाखाली काम करतोय आणि उद्या आपण सर्वजण त्यांना महापौर म्हणून पाहतोय. तर खरोखरच दादांनी जरी मी आत्ताही सांगतो, रोडे साहेबांनी सांगितलं, पण दादांनी मला जरी तिकीट नाही दिलं, अजून कोणाला दिलं तरी माझी विनंती आहे की ते जे पॅ पॅनल देतील तर तो आपण विकासासाठी संपूर्ण पॅनल एक शिक्क्याने निवडून आणावा ही विनंती करतो. आणि आपण सर्वजण इथे उपस्थित राहिले त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद देतो. जय हिंद.
Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.